Vasai विरारमध्ये पालिकेच्या तलावात बुडून एका अकरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या मुलाचं नाव सार्थक मोरे असं असून त्याचं वय अकरा वर्षे आहे. ही घटना घडल्यानंतर ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे निष्पाप मुलाचा जीव गेल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे. सव्वीस नोव्हेंबरच्या संध्याकाळी विरार पूर्वेतील फुलपाडा या परिसरातील खाडग्या तलाव यात पडून अकरा वर्षीय मुलाचा जीव गेला आहे. ही घटना सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. मृत मुलाचे नाव सार्थक मोरे असे असून तो या ठिकाणी खेळण्यासाठी गेला होता. काही दिवसांपासून तलावाचे काम सुरू होते. तलावाच्या बाजूला असलेली संरक्षक जाळी ही नवीन बांधण्यात येत होती, तर त्याचा ठेका आशुतोष झा या ठेकेदाराला देण्यात आला होता. परंतु या जाळीचं काम व्यवस्थितरित्या झालं नव्हतं. तरी या ठिकाणी बॅरिगेड, बोर्ड आणि कोणतीही सुरक्षा नव्हती. ठेकेदाराने केलेल्या कामाच्या हलगर्जीपणामुळे या मुलाचा जीव गेला असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. तसेच सुरक्षा रक्षक देखील नसल्याने लक्ष नाही आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये वसई विरार महानगरपालिकेच्या तलावामध्ये बुडून होणाऱ्या मृत्यूंची संख्या वाढत आहे. महानगरपालिकेचे याकडे लक्ष नसल्यानं तसेच सुरक्षा रक्षकांचे देखील लक्ष याकडे नसल्यानं निष्पाप जीव जात असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. या संपूर्ण घटनेबाबत पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे.
तर घडलं असं आहे की सहा वाजता एक दुर्घटना अशी घडली आमच्या एरियामध्ये, नारायणनगरमध्ये, की एका तलावामध्ये, आमच्या एरियाच्या तलावामध्ये की एक मुलगा खेळत असताना खाली पडला बॅरिगेटमधून. बॅरिगेटचं आधीच तुटलं होतं, त्यानंतर तो पडला खाली त्यामधून खेळता खेळता. तर आधीच कंप्लेंट दिलेली आहे त्या तलावाबद्दल की त्या तलावामध्ये गांजेडी सर्व गोष्टी चालू असतात, गांजे येतात पियाला. आम्ही त्यावर कंप्लेंट केलेली आहे. कॉन्ट्रॅक्टर पण काय लक्ष त्याकडे देत नाही. कॉन्ट्रॅक्टरचं नाव आशुतोष झा, आशुतोष झा त्याचं नाव आहे. त्यांना पण कंप्लीट केलेले आहेत. तर फक्त एकच तिथे वॉचमॅन आहे, सांभाळतो पण सर्व गोष्टी तोच करत असतो. त्याच्याकडे पण आम्ही सांगितलेलं आहे सर्व गोष्टी, पण त्याकडे सर्व अजून पण दुर्लक्षच घडलंच आहे. आणि तिथे सर्व गांजेडे वगैरे रात्री येत असतात. आता मध्ये दोन चार दिवस पोलीस पण आले होते तिकडनं, दोन चार जणांना पकडून पण घेऊन गेले होते.
अं, पावणे सहाच्या दरम्यान मला कॉल आला. मी जस्ट कार्यक्रमात गेलेली एका कृष्ण मंदिराच्या कार्यक्रमात. घरी आल्यानंतर मला माझ्या इकडच्या कार्यकर्त्यांचा फोन आला की असा असा मुलगा बुडलाय, पण वाचू शकतो तो, फटाफट जर त्याला आपल्याला सुविधा मिळाली तर वाचू शकतो. म्हणून मी लगेच तशीच घरातून निघाली आणि ऍक्च्युअली माझा फोन पण बॅटरी डाऊन होत आलेली. गेली तर अं, आम्ही फायर ब्रिगेडला पण फोन केला, पोलीस स्टेशनला पण फोन केला, पण कुठेतरी म्हणजे त्यांना यायला थोडा उशीर झाला ट्रॅफिकमधून.
अं, कुठे पडला मुलगा, कसा पडला काय?
खडपा तलाव, फुलपाडा, विरार पूर्व.
अं, दरवाजा काम सुरू होतं का?
नाही नाही, ते अं, जे बॅरिगेट होतं ना ते तुटलेलं होतं आणि मुलगा खेळत होता. खेळत असताना त्या बॅरिगेट तुटलेल्या बॅरिगेट मधून तो खाली पडला डायरेक्ट. बघा, कॉन्ट्रॅक्टर पेक्षा वॉचमॅन तिकडे आहे आणि वॉचमॅनला आम्ही चौकशी केली का हे बॅरिगेट जर तुटलेलं आहे तर तुम्ही कंप्लेंट का नाही केली? ते बोलले का ज्यांना त्यांनी गार्डन दिले, ज्यांनी गार्डन ठेवले त्यांना काय कंप्लेंट केलेली त्यांनी, पण त्यांनी काय ऍक्शन घेतली नाही.
असं त्यांचं म्हणणं आहे.
मुलाचं नाव मुलाचं नाव कळलंय?
मुलाचं नाव सार्थक संदेश मोरे काहीतरी.
सार्थक मोरे. वय वय काय होतं?
सात सात वर्ष वाटते, अकरा वर्ष का?